1 फुटापासून 3-3.5 फुटापर्यंत गणपतीची आरास आपल्याकडे आहे.
आरामात बसतील ना? आहे ना. पण आलो आहे दादरमधील वनमाळी हॉल इथे आणि हरदेव आर्ट हे गणपतीसाठी संपूर्ण हे वर्कशॉपचं प्रदर्शन भरवलं आहे.
इको फ्रेंडली मध्ये आम्ही सनबोर्ड वापरतो, प्लाय वापरतो, फोम वापरतो.
हां बरोबर,
सनबोर्ड आहे आणि हे फोम वापरले.
हां ओके ओके.
हे फोम आहे, हे फोम आहे.
हा फोम आहे ना पूर्ण.
आपण सुरुवात आपली मकरांच्या प्राइसची 1,500 पासून होते.
ओके, 1500 पासून आपण सुरुवात करतोय.
हो,
तर हा बोलतो आपण ह्या 3 फुटाचे बाप्पा आरामात बसू शकतो, आरामात बसतील ना.
हा आरामात ह्याच्यामध्ये 3 फुटाचे बसणार.
हे बघा आपल्याला 1, 2 आणि 3 साईज तुम्ही एकदम परफेक्ट लावलं की म्हणजे आल्यानंतर बघायला मिळते ना.
हा, की त्यांना
मस्तच उपयोग केलेला आहे याचा. हा मुखवटा आहे, त्यानंतर मस्त समोर तुम्हाला लुक दाखवतो काय आहे त्याचा. तर पुढचा जो मकर बघतो आपण ते अयोध्या श्रीराम.
हे पण तुम्ही ह्याच्या आतमध्ये पूर्ण फोम आहे आणि फोम वरती आम्ही मिरर वर्क केलेलं आहे.
हा ओके, हे घरगुती बाप्पांसाठी मस्त, म्हणजे 1.5-2 फुटाच्या बाप्पांसाठी मस्त आहे.
आरामात. हा, हो हो हो, व्यवस्थित.
तर हे संपूर्ण तेच मटेरियल आहे ना.
हो, ह्याच्यामध्ये 3-3.5 फूटची मूर्ती आरामात बसेल.
क्या बात आहे. मूर्ती आणून बसेल. वरती बघू शकतो अष्टविनायक आपण बघायला मिळत आहे.
हा, हे पूर्ण आपलं MDF मध्ये आहे.
ओके
MDF आणि फ्रेम असते ना, वेगळा लुक केलाय थोडासा, असं राजदरबार सारखा त्याला लुक दिलेला आहे.
ओके, काहीतरी हा राज दरबारच वाटतं ना असं. सेम सेक्शन आहे. तर माऊली बघतोय आपण, हे माऊली आहे.
ही विठू माऊली आहे.
हे बाजूला 2 मासे आहेत, रबर शीट मध्ये आहे.
रबर शीट मध्ये मकर बनवलेले आहे.
मस्त. आता रबर शीटचा कशा प्रकारे हे उपयोग केला ते बघू शकता ना आपण.
ही रबर शीट आहे.
ओके
आपलं बॉक्स पॅकिंग झालं की बॉक्स पॅकिंगला आपलं हे पण येतं की पावसामुळे भिजू नये म्हणून.
ओके, बरोबर. म्हणजे जशी मकर छोटी असते तर ती आपल्याला प्लास्टिक मधून आरामात आपण घेऊन जाऊ शकतो.
हा हो, हा, हे हार्डबोर्ड आहे.
लुक लावून हार्डबोर्ड आहे का?
हे ही ना हलकी आहे, खूप हलकी आहे.
हलके आहे, सोपा आपण फुगवू शकतो ना.
ह्याच्यात ना हा फुगा आहे, हे आपण फुगवू शकतो.
ओके, ते स्वामी जे बघताय त्यांच्यासाठी ब्रह्मांड नायक.
म्हणजे हा विद्येचे देवता
हा <laughs> मस्त सरस्वती.
सरस्वती.
नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज व्हिडिओ असा मस्त होणार आहे की आपण आलो आहे दादरमधील वनमाळी हॉल इथे आणि हरदेव आर्ट हे गणपतीसाठी संपूर्ण हे वर्कशॉपचं प्रदर्शन भरवलं आहे. संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे कव्हर करणार आहे. आज संपूर्ण हे इको फ्रेंडली मकर, अगदी त्यामध्ये 1 फुटाचे बाप्पा ते अगदी 3 फुटापर्यंत हे सहजरित्या बसू शकतात आणि सर्व हे इको फ्रेंडली मकर आहेत. तर संपूर्ण डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे आणि आपली ही गणेशोत्सव सिरीज अशीच चालू आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरचे जर बाकीचे व्हिडिओ पाहिले नसाल तर नक्की जाऊन बघा आणि आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तर आता संपूर्ण आजचा हा व्हिडिओ हा अगदी इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आवडला तर मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो लोकेशन इकडे कशा प्रकारे येऊ शकता. तर हे आहे वनमाळी हॉल. आता आपण जाऊया बाहेर आणि तुम्हाला लोकेशन दाखवतो. हे बघा, आणि आपण आलेलो आहे ह्या छबिलदास रोड आहे संपूर्ण पाहायला मिळतोय आणि इकडे आपण बघतोय तर हे आहे वनमाळी हॉल. हे बघा, तर इकडे हे सर्व हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आपण जाऊया आतमध्ये. पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतो तुम्हाला. हे बघा, हे आहे छबिलदास हायस्कूल आणि आपण हा संपूर्ण जो रोड बघतो आहे छबिलदासचा संपूर्ण रोड आहे. तिथून सरळ आलात तर तुम्हाला इकडे हा हॉल पाहायला मिळेल, वनमाळी सभागृह. आणि इकडून देखील येऊ शकता. इकडे लेफ्टला प्लाझा टॉकीज आहे, तिकडून देखील तुम्ही खाली उतरून ब्रिजवरून उतरून डायरेक्टली येऊ शकता. तर जाऊया वनमाळी हॉलमध्ये, संपूर्ण हे प्रदर्शन पाहणार आहोत आणि संपूर्ण डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे. तर हे आहेत रुणा मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली गणेशोत्सव सिरीज चालू आहे आणि खूप सारे आपले गणेश भक्त आहेत ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत होते की खूप जणांना हे मखर पाहायचे आहेत, इको फ्रेंडली मखर आहेत आणि खूप जणांना घ्यायचे देखील असतात. तर यावर्षी काय घेऊन आलात नवीन म्हणजे मखरमध्ये?
ह्या वर्षी मकरमध्ये आपण इको फ्रेंडली मध्ये मकर बनवतो.
हां,
पहिलं तर सांगायचं, हे आपलं 30वं वर्ष आहे आणि हे आमचं 30वं वर्ष आहे आणि आपल्याकडे बरीचशी व्हरायटी आहे.
ओके, हां, छान. हां, तर मस्त आपल्याला हे सर्व हे मखर पाहायला मिळतात. तर मॅडम आपल्याला जसं की आता एक मखर 1 फुटाच्या बाप्पापासून ते अगदी किती फुटाच्या बाप्पा त्यात बसू शकतो?
1 फुटापासून 3-3.5 फुटापर्यंत गणपतीची आरास आपल्याकडे आहे.
आरामात बसतील ना? आहे ना. आणि जसं आपलं मटेरियल सांगायला झालं, इको फ्रेंडली मखर आहे, तर काय काय त्यामध्ये आपण यूज केलं सर?
इको फ्रेंडली मध्ये आम्ही सनबोर्ड वापरतो, प्लाय वापरतो, फोम वापरतो, हिटलॉन वापरतो, कपडा वापरतो, चटई वापरतो.
हां, बरोबर, ओके ओके. म्हणजे खूप सारं असं म्हणजे असं परमपूरक असं गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करताय आणि तिसरा वर्ष आहे तुमच्या वर्षी ना?
खूप सारी व्हरायटी, हा, खूप सारी व्हरायटी आपण लोकांना देतो.
मस्त मस्त, छान.
<laughs>
तर आता आपण मकरांची सुरुवात करूया. जी मकरांची पहिली आपली सुरुवात आहे, प्राइस जी किंमत आहे ती काय असणार आहे?
सुरुवात आपली मकरांच्या प्राइसची 1,500पासून होते.
ओके, 1500 पासून आपण सुरुवात करतोय.
हो,
तर छान, म्हणजे काही ना काहीतरी आपल्या ह्या ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा बाप्पा आहे, 5 दिवसाचे बाप्पा, त्यांना हे घरगुती बाप्पासाठी घेऊन जाऊ शकत ना.
नक्कीच नक्कीच नक्कीच. येस येस
तर आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण बघू शकतो की आपण संपूर्ण जे मकर बघतोय आणि ह्यात खूप सारी ही व्हरायटी आहे आणि खूप सारं हे डिझाईन पण बघायला मिळते. इथून सुरुवात करूया.
येस.
जसं की हे मकर बघतो की मागे मस्त झाड आहे आणि काहीतरी असं एक नेचर फील पण वाटतंय आणि बाजूला मोर आहेत ना.
हो, मोर आहेत बाजूला आणि लाईक गार्डनचं फील दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात श्रीकृष्णाची मूर्ती, श्रीकृष्णाची बालगणेश जसा असतो तशाही मूर्ती ह्याच्यामध्ये खूप छान दिसते.
हां, ओके, हां, छान दिसते ना एकदम. आणि ओपन स्पेस आहे, त्यामुळे तुम्ही एक 1.5 फुटाची मूर्ती आरामात ठेवू शकता, आरामात ठेवू शकता.
हा, आरामात आरामात.
मस्त, हे असंच आहे. आणि संपूर्ण मला वाटतं हे फोम आहे ना मागे, संपूर्ण फोम आहे ना, पूर्ण फोम आहे आणि पुढे ते आर्टिफिशियल ती पानं वगैरे लावलेत, हां, त्यामुळे लुक एक मस्त येतोय, छान आहे.
हे पूर्ण फोम आहे. हे हा, हे पूर्ण फोम आहे. हा, ही आर्टिफिशियल पान आहे.
तर आपण 1 फुटाच्या 1.5 फुटाच्या बाप्पांचे हे मकर सध्या आता सुरुवात करतोय.
येस.
पुढे आल्यानंतर एक भारी असं पारंपरिक असं हे मकर पाहायला मिळतात त्यांचं, हां, आणि त्यांचं तिघांचंही हे वेगळे आहे, मागचं जे बॅकग्राऊंड आहे त्यात मस्त 3D असा लुक दिलाय.
हा, राजसिंहासनासारखं थोडस त्याला लुक दिलेलं आहे. बॅकग्राऊंड.
आपले हे जे मकर ह्यामध्ये लाईट वगैरे आपले असणार आहे.
ह्याच्यामध्ये लाईटी नाहीयेत, ह्या हे फार लहान आहेत, पण थोडे ह्याच्यापेक्षा थोडेसे जे मोठे आहेत त्याच्यात खूप साऱ्या 80% मकरमध्ये आम्ही लाईट इनबिल्ट ठेवलेली आहे.
हां हां हां, हा, इकडे आल्यानंतर बघितलं की खूपसे मकर आहेत की म्हणजे 1 फुटाच्या पुढचे, की त्यात तुम्ही लाईट वगैरे आहे त्यामध्ये.
हो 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 हो,
मग आपण जेव्हा मकर ते घेणार तर दोन्ही त्यामध्ये असतात ना प्राईस, बरोबर ना?
अगदी अगदी अगदी. प्राइस त्याच्या लाईटची प्राइस अशी काही वेगळी सेपरेट नसते, त्याच्यामध्येच आहे.
बरोबर बरोबर, एकच ना. तर आता आपण समजा हे मित्रांनो बघतो, हे 1500 मध्ये आहेत, लोड वगैरे आहेत बाजूला बघता आणि मस्त वगैरे डिझाईन वगैरे पाहायला मिळते आणि लाईटिंग वगैरे तुम्ही स्वतः करू शकता आरामात ना.
हो, ते आरामात करू शकतो.
हा, तसं आपण इकडे आता थोडे त्यापेक्षा मोठे मकर बघतोय ना, हे बघा. आणि सेम पॅटर्न आहे, फक्त साईज मोठी आहे त्याची. हे पण सर्व फोम मध्ये आहे ना, सर्व फोम मध्ये आहे आणि प्रत्येक मकरमध्ये काही ना काही बात आहे बघा.
येस,
हा मोराचा पिसारा बघतोय आपण आणि त्याच्यावर देखील मस्त असे डिझाईन वगैरे केलेली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता लाईट बघायला मिळते, हे बघा, LED light वगैरे आहे.
हो, त्याच्यामध्ये लाईट आहे.
हा,
त्याच्यापेक्षा एक साईज वरती सगळ्यांमध्ये लाईट्स आहेत.
साईड झालेली आहे ना. आणि खास करून आपण यावर्षी सेटअप लवकरात लवकर करायचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर ना, कारण खूप कमी दिवस आहेत बाप्पाच्या आगमनासाठी.
हो,
तर आता आपण पुढचं म्हणजे मकर बघणार आहोत. हे मटेरियल काय असेल हे आता?
हे मटेरियल सनबोर्ड आहे, हे सनबोर्ड वापरलेले आहे.
ओके, हा सनबोर्ड आहे. हा सनबोर्ड आहे ना.
येस, सनबोर्ड आहे आणि हे फोम वापरले.
हा, ओके ओके, हा फोम आहे ना पूर्ण.
हे फोम आहे, हे फोम आहे, हा फोम आहे आणि हे सनबोर्ड वापरलेलं आहे.
हा, हा सनबोर्ड वापरला आहे.
हे फोम दिसतं.
म्हणजे काय एक प्रकारे हा मकर घेतल्यानंतर आपण एक 3 ते 3 वर्ष आरामात यूज करू शकतो. म्हणजे क्वालिटी आहे ना सनबोर्ड मध्ये मस्त.
5 वर्ष तुम्ही आरामात युज करू शकता. हा व्यवस्थित आम्ही जसा तुम्हाला देतो तसाच परत तुम्ही पॅक करून ठेवलात ना, थोडीशी त्याच्यावरची धूळ साफ करून, हे सगळे फोल्डेबल आहेत.
हा हा, म्हणजे फोल्डिंग, सर्व फोल्डिंग आहेत बरोबर ना, फोल्डेबल आहेत ना, मस्त. त्याच्यामध्ये बघता बघता ग्रास आहे, गणपती बाप्पा दिसत आहेत आणि मस्त असं एक वर्क केलेलं आहे आणि लाईट आहे यामध्ये. हा एक मकर मस्त वाटतोय हे बघा. तर आता आपण कसं म्हणजे डिटेलमध्ये जाऊया, तुम्हाला संपूर्ण हे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. तर आता बघूया, ते मोरवर बसले आहे, दोन खांब आहेत आणि हे एक मस्त वर्क केलं आहे याच्यावर, छान वाटतंय. आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे पण यूज केलेला आहे मस्त ना, छान आहे.
हो,
तर हे ह्यामध्ये कमीत कमी एक 2 फुटाचे बाप्पा आरामात बसेल ना, आरामात बसेल ना, आरामात बसेल ना, हो, मस्त आहे.
आरामात 2-2.5 फुटाची मूर्ती आरामात त्याच्यात बसणार.
आपण आता सर्व सनबोर्ड मध्ये बघतोय, तर तुम्ही फक्त बघू शकता डिझाईन काय आहे ती प्रत्येकाची.
ह्या सगळ्यामध्ये लाईट आहे.
सर्व लाईट आहे ना, हे बघा. आणि ह्या मकरांची आपण जिथे बोलू ना, सुरुवात ही 1500 पासून होते. जस जसं ही साईज वाढेल आणि क्वालिटी असणार, हा प्राइस वाढेल ना.
जशी जशी त्याची साईज वाढते, त्याची क्वालिटी वाढते, तशी त्याची प्राइस वाढते. पण हालाकी जर तुम्ही 1 फुटापर्यंत जर घेताय तर त्याचे 1,500, 2 फुटापर्यंत घेताय तर त्याचे 2-2,500, 3,000.
बघूया, अशी किंमत वाढत जाईल.
जसं तुम्ही एक्झॅक्टली जशी तुम्ही चांगला जेवढा चांगला मकर घेतला तशी त्याची प्राइस वाढते.
हा बरोबर. आणि लवकरात लवकर भेट द्या हरदेवाटला, कारण नंतर एंडिंगला अगदी स्टॉक पण संपतो आणि मग निघून जातात ना, बघायला नाही मिळत.
नक्कीच. <laughs> हो, चांगले मकर सगळे लवकर संपतात. हा,
आपण बघतोय श्रीचं हा मकर आहे, मंगलमूर्ती बघतोय ना, त्याच्यामध्ये आपल्याकडे 2 ते 3 साईज पाहायला मिळतात, 3 साईज आहेत ना.
3 साईज आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे.
ओके, हा बोलतो आपण ह्या 3 फुटाचे बाप्पा आराम बसू शकतो का?
हा आरामात ह्याच्यामध्ये 3 फुटाचे बसणार.
आरामात बसतील ना? हे बघा आपल्याला 1, 2 आणि 3 साईज तुम्ही एकदम परफेक्ट लावलं की म्हणजे आल्यानंतर बघायला मिळते ना.
हा, की त्यांनाही समजेल की कशा पद्धतीने बसेल आणि व्हरायटी पण लोकांना थोडी चांगली बघायला मिळेल.
हां लावलं आहे, व्हरायटी पण बघायला मिळते. तर आपण संपूर्ण हे बघतोय, हा पुरा सेक्शन सनबोर्ड आहे, संपूर्ण सनबोर्ड आहे.
हो
तर आता आपण त्या सेक्शनला जाऊया तिकडे.
नक्कीच.
आपण एक एक करून मस्त कव्हर करणार आहोत. जसं सनबोर्ड पाहिल्यानंतर आपल्याला आणखी एक मस्त असे मकर बघायला मिळतात.
हे सगळे फोम मध्ये आहेत.
वक्रतुंड, खूप छान केलं हे मकर. हा पण सनबोर्ड आहे का?
फोम आहे, फोम, हा फोम आहे, तुम्ही बघू शकता इथे हा फोम आहे.
हा फोम आहे पूर्ण. ओके, फोम आहे, फोम आहे, मस्त फोल्डेबल आहे संपूर्ण. आणि वक्राला ह्या मकरांना नाव देखील मस्त दिलेलं आहे एकदम. आणि पाहू शकता हरदेव आर्ट, हे बघा, eco friendly Ganpati Makhar decoration आणि 30वा वर्ष यांचं.
वक्रतुंड. हा,
खूप छान तुम्ही राबवलं आहे का एकदम मस्त. तर मॅडम तुम्ही पुढे या थोडं, आपण हळूहळू मस्त कव्हर करूया. ही देवी आपण बघतोय महालक्ष्मी ना ही, बघा मस्तच उपयोग केलेला आहे याचा.
महालक्ष्मी, महालक्ष्मी.
हा मुखवटा आहे, त्यानंतर मस्त की मंगळसूत्र घातलेलं आहे, छान असे भारी वाटतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई लिहिलं ते नाव ना, हे छान वाटतं जरा मस्त आहे.
हा,
हा हे पण पुरं फोम आहे का?
फोम आहे. हे सगळी फोमची रेंज आहे, ही सगळी फोमची रेंज आहे.
म्हणजे आपण आता हे सेक्शन पूर्ण फोमचं आहे ना, फोमचं आहे. हे फोम मध्ये बघतोय आपण. श्री गणेशाय नमः, उंदीर मामा आहेत नमस्कार करताना. ह्याच्यामध्ये मला आपण छोटं बघितलं होतं, हे लहान आहे, छान.
हा,
ह्याच्यामध्ये आता लाईट आपला सेटअप मोठं आपला सेटअप हा आज फिनिश झालेला आहे ना.
ह्या सगळ्यामध्ये लाईट्स आहेत.
आपण लवकर लवकर व्हिडिओ खास करून घेऊन आलोय.
हा,
तर लाईट वगैरे थोडं काय काय ठिकाणी म्हणजे कनेक्शन वगैरे बाकी आहे ना अजून असं.
हो हो हो, अजून म्हणजे सगळं अरेंज होत आहे सगळं लाईटचं कनेक्शन.
हा हा, आपण जास्त लवकर का आवडत व्हिडिओ बनवतोय की माहिती लवकर लवकर पोहोचावी.
हो हो,
तर मित्रांनो आपण संपूर्ण हे बघतो, हे आहे फोम मध्ये आणि खूप सारे मकर हे बघायला मिळतात. आपण साधारणतः हे मकर बघतोय, ह्यात किती फुटाचे बाप्पा अंदाजे बसू शकतात?
ह्याच्यात 2.5 फूट, 2 ते 2.5 फूटची बाप्पा आरामात बसणार ह्याच्यात.
आरामात बसेल आणि ओपन प्लेस असल्यामुळे आरामात बसू शकतो ना आपण.
अगदी अगदी अगदी.
मस्त. आणि आरामात येईल.
इथपर्यंत अशी मूर्ती येते पाटासकट.
हा, आणि अजून सेटअप हा बाकी आहे.
हा, लाईट, हा अजून जास्त छान दिसेल.
तुम्हाला ही लाईट बघायला मिळेल. ही लाईट असती ना किती छान दिसलं असतं ना, अजून छान दिसलं असतं. कनेक्शन वगैरे रेडी आहे, पण खूपसे असे मकर आहेत आपण त्याच्यात लाईट लागलेली आहे, पण आपण हा व्हिडिओ बनवतोय, बघून घ्या, लवकरात लवकर भेट द्या. आपण जसे फोम मध्ये बघितले तर माझ्या ह्या उजव्या हाताला आपण संपूर्ण हे मकर बघतोय, मंदिराचा लुक दिलेला आहे प्रत्येक मकरमध्ये.
मंदिराचे हेच मंदिर आहे सगळे, हे पण फोम मध्ये आहे.
हा पूर्ण फोम आहे ना?
येस, हे पूर्ण फोम आहे.
हो, हे पूर्ण असे फोल्डेबल आहे पूर्ण, सिंगल सिंगल आपण काढू शकतो ना.
हो, फोल्डेबल आहे आणि हे फोम आहे पूर्ण.
ओके, म्हणजे टाचण्याने देखील चिकटू तुम्ही लावू शकता, मग ते मग काढू शकतो.
हा, टाचणी लावू शकता तुम्ही, असंही ठेवू शकता.
हा, असं पण ठेवू शकतो ना. हे बघा, ही मोठी साईज त्यामध्ये आहे. समोर तुम्हाला लुक दाखवतो काय आहे त्याचं, मस्त. आणि आतमध्ये देखील बघू शकता. आणि वर कळसावर जसं काम करतो ना आपण तसं काम केलेलं आहे. अष्टविनायक आहेत हे कौलावर बघतो आणि हे बाप्पांच्या मागे देखील मस्त अशी डिझाईन केलेली आहे. संपूर्ण हा फोम मध्ये बघतोय.
हे मटेरियल हा सनपॅक आहे ना?
हे सनपॅक आहे, हे सनपॅक आणि फोम हे दोन्ही वापरलेले आहे ह्याच्यामध्ये.
ओके, सनबोर्ड आणि फोम आहे, त्यामुळे संपूर्ण हा इको फ्रेंडली मकर आहे. वा, सनपॅक आहे, मस्त. हा संपूर्ण आपण ह्या मंदिराचा लोक बघतोय, कळस आहे. आता पुढचा जो मकर बघतोय आपण ते अयोध्या श्रीराम यांचं हा संपूर्ण मकर बघतोय आपण. आणि मागे मस्त बॅकग्राऊंड मध्ये बघताय श्रीराम यांचा हा हे फोटो आहे बघतोय. मस्त. हे यावर्षी तर नवीन मकर वाटतात मला ना, हे बघा छान आहे.
हा,
हे मकर म्हणजे तुम्ही संपूर्ण फोल्डेबल तर आहेतच आणि यामध्ये हा लाईट आल्यावर एकदम इफेक्ट एवढा भारी दिसेल ना याच्यामध्ये, मस्त.
त्याच्यात लाईट्स पण आहेत सगळ्यामध्ये.
तर आपण ह्याच्यामध्ये आहेत मकर पुढे लाईट वर लावलेली पण आहे. समोर आपण बघतो तर वनराई आपल्याला पाहायला मिळते. हा वनराई आहे, मस्त वाटते यामध्ये. आपल्याकडे याच्यामध्ये 2-3 साईज आपल्याकडे आहे त्यामध्ये, 3 साईज आपल्याकडे.
गार्डनचं लुक दिलं ह्याला. हा, ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत आपल्या. ह्याच्यापेक्षा एक लहान आहे, ही एक आहे आणि ही एक.
हा मस्त हे झाड आहे आणि वनराई बोलतो ना आपण ना, जंगल असं लुक दिलंय, जंगल तिथे.
हे आणि हे पण असं इथे येणार असं.
ओके, म्हणजे आपण घरी जाऊन लावू शकतो असं.
हो,
हा, म्हणजे इथे ठेवलेलं आहे ते हरिण वगैरे आहेत असं हे केलेलं आहे. हा, हे खासियत आहे खास.
हे शीश महल सारखे बनवलेत आम्ही.
हा, हे काय मटेरियल आहे असं?
याला शीश महलचं हे पण तुम्ही ह्याच्यामध्ये आतमध्ये पूर्ण फोम आहे आणि फोम वरती आम्ही मिरर वर्क केलेलं आहे.
हा ओके, संपूर्ण हा मिरर वर्क दिसतोय, त्यामुळे लाईट आल्यानंतर खूप छान असा इफेक्ट हा पाहायला मिळेल ना.
हो, हा,
हे बघा मस्त शुभ लाभ आणि दोन्ही मकर वेगवेगळे आहेत का, मस्त. हे सिद्धिविनायक टेम्पल सारखं असं एक फील वाटतंय एकदम मस्त पैकी.
लाईक सिद्धिविनायक टेम्पल सारखं केलेलं आहे ते.
मस्त, पुढे जाऊया.
आणि ते झुल्यासारखं आहे.
हा, हा झुला आहे का? अरे हो, हा झुला आहे बघा.
हा, तो झुला आहे.
तुम्ही खाली चौरंग ठेवू शकता, त्यात चांगला इफेक्ट येईल, मस्त,
हो हो, आरामात. आणि फोमची पूर्ण शीट दिली आहे खाली, त्याच्यामुळे दबणार नाही पाठ.
दबणार नाही. मस्त. हा पण एक मस्त वाटतंय, फोम मध्ये आहे, रंगसंगती एवढी भारी वाटते एकदम, कॉम्बिनेशन मस्तच आहे कलर मध्ये. हा फोम आणि याच्यापासून हा पूर्ण बनवलेला आहे. हे बघा, हा हे घरगुती बाप्पांसाठी मस्त, म्हणजे 1.5-2 फुटाच्या बाप्पांसाठी मस्त आहे.
हे पूर्ण फोम आहे. आरामात. हा, हो हो हो, व्यवस्थित.
हे संपूर्ण तेच मटेरियल आहे ना, सेम मटेरियल आहे ते.
हो, सगळं फोम आहे. हे सगळं सनबोर्ड,
तुम्हाला फक्त एक लांबून दाखवतो फक्त कशा प्रकारे हे प्रत्येक मकरमध्ये काम केलेलं आहे. प्रत्येक हे वेगवेगळे कलर वगैरे आहेत आणि सेम असे पॅटर्न आहे. हा, हे बघतोय आपण.
हे सनबोर्ड आहे.
हा, तुम्हाला बघा मग बोललो लाईट नाही त्यामध्ये, बघा ह्यात लाईटचा इफेक्ट बघा आल्यानंतर ही मकर अशी बात बनते.
हा,
क्या बात आहे.
ह्याच्यामध्ये 3-3.5 फूटची मूर्ती आरामात बसेल.
मूर्ती आणून बसेल. वरती बघू शकतो अष्टविनायक आपण बघायला मिळत आहे दोन्ही मकरमध्ये. छान आहे. आपल्याला मकर बरोबर लाईट ही मिळणार आहे.
हो,
मस्त, संपूर्ण हे फोल्डेबल आहे. हा हा मस्त.
हे फोम आहे आणि हे वॉटरफॉल आहे.
हा फोम आहे, वॉटरफॉल आहेत ना.
हा, इथून आता कनेक्शन केलं ना तर इथनं पाणी येतं, नंदीच्या तोंडातून पाणी येतं.
हा ओके, इथून पूर्ण पाणी वगैरे येणार आणि शिव आहे तिथे, मस्त शिव तांडव तुम्हाला बघायला मिळतो. त्रिशूळ आहेत बाजूला, मस्त इफेक्ट आहे. सेम तसंच आहे. आपण बघतोय हत्ती आहे तिथे ना, आणि अष्टविनायक थीम आहे.
जसं मॅडम आपण मगापासून जे मटेरियल बघितलं, फोम आणि म्हणतो ना सनबोर्ड वगैरे, तर आता जे बघतो संपूर्ण आहे.
फोम बघितलं, सनबोर्ड वगैरे वगैरे. हे हा, हे पूर्ण आपलं MDF मध्ये आहे.
ओके
MDF आणि फ्रेम असते ना, फोटोची जी फ्रेम वापरतात ना, ते फ्रेमचं पूर्ण त्यांनी केलेलं, प्लस त्याच्यामध्ये लाईट पण आहे.
ओके, फ्रेमचा संपूर्ण, हां हां, तो पूर्ण केला का? ओके, हे पूर्ण हे मटेरियल वेगळं बघायला मिळतं. हे देखील इको फ्रेंडलीच आहे. तर आपण संपूर्ण हे बघतोय ते म्हणजे ह्या फ्रेमचं यूज करून हे केलेलं काम आहे आणि संपूर्ण MDF म्हणजे प्लायवूड आहे. हा पार्ट देखील बघू शकता किती जाड आहे ना, मजबूत आहे ना एकदम.
हा पूर्ण मजबूत आहे हा. ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट पाठ ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही होत.
ओके, प्रॉब्लेम नाही ना, मस्त. असं प्रत्येक आपण मकरवरची डिझाईन बघतोय, सेम संपूर्ण फ्रेमचा यूज केलेला आहे, आर्टिफिशियल फ्लॉवर्सचा यूज केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लाईट पण बघायला, त्यामुळे 3D look असा वाटतोय असा. इकडे जे बघू शकतो स्वस्तिक आणि ओम आहे, छान. हे संपूर्ण MDF बघतोय आपण संपूर्ण.
सगळ्यामध्ये लाईट आहे.
हा, हे थोडे जरा मोठे वाटतात ना, यामध्ये मस्त एक 1.5 फुटाचे बाप्पा, आणि हे मस्त आहे ना, हे तुम्ही असं उचलून ठेवलं आता.
हा हो हो, हे असं आरामात हे तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
हा, म्हणजे आपण आरामात हलवू शकतो.
मूर्ती जशी जेवढ्या साईजची आहे, पाट जेवढ्या साईजचा आहे, तुम्ही ते उचलून बाजूलाही ठेवू शकता.
ओके, बरोबर बरोबर, हा यूज करू शकता. एखाद्या समय वगैरे कुठे साईडला वगैरे ठेवता येऊ शकते, तर मकर पण ऍडजस्ट करता येतो, ऍडजस्ट करू शकतो ना.
हो हो, तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
हे बघा, हे संपूर्ण हे आपलं बघतो MDF मध्ये आहे. याला कशा प्रकारे यूज केलेलं आहे हा बघा,
आणि हे मंदिर बनवलेलं आहे MDF मध्येच.
हे मंदिर बनवलं ना. हो, हे बघा, हा कळस आहे, छान आहे, एवढी क्वालिटी जबरदस्त वाटते की तुम्ही हे एकदा घेतलं की परमनंट, म्हणजे तुम्हाला एक 5-6 वर्ष,
हेच खूप खूप चांगलं, म्हणजे हे परमनंट तुम्ही ठेवू शकता.
हा किती मजबूत आहे म्हणजे एकदम हार्डली फक्त याच्यात हे एक 3-4 वर्षानंतर तुम्ही हे चेंज करताय, तुम्हाला काही करू शकता.
हा हा, अगदी अगदी. हा,
जर त्यांच्यात काही ना काही क्रिएटिव्हिटी असेल तर नक्कीच करू शकतात ना काही.
नक्कीच नक्कीच.
हे बघा, मस्त आहे. तर संपूर्ण आपण हे बघतोय MDF मध्ये. हा जरा हा एक वेगळा लुक बघायला मिळाला, असं काहीतरी, हा राज दरबारच वाटतो ना असा.
सगळे MDF आहेत. हा, हे वेगळा लुक केलाय थोडासा, असं राजदरबार सारखं त्याला लुक दिलेला आहे.
हो, मस्तच आहे का, हे काहीतरी वेगळं बघायला मिळालं, मस्त.
ते पण MDFच आहे आणि त्याला पण फ्रेमच वापरलेली आहे.
MDF आहे का? हा, लाईटीचा मुळे जास्त लुक हा उठून दिसतोय.
हा
सेम आहे MDF, मस्त. तर आता आपण पुढे हा हे एक मस्त बघायला मिळतंय, हे फोम आहे का?
हा, हे पण सगळे फोमचेच आहे, जे आपण बॅक साईडला बघितलं त्याच्यामध्ये ही व्हरायटी आहे, सगळे मॉडेल्स आहेत.
ओके, आपण मगाशी, ओके, आपण पलीकडे पण जसे फोम बघितलं होतं ते इकडे आहे, सेम सेक्शन आहे. तर माऊली बघतोय आपण, हे टू माऊली आहे.
ही विठू माऊली आहे.
हे बाजूला दोन मासे आहेत जे आपण कानामध्ये बघतो ना माऊलीच्या, ते आहे.
ते पूर्ण फोम आहे.
पूर्ण फोम आहे ना. हो, हे मस्त आहे. ही मोठी साईज आहे का सर्वात?
नाही म्हणजे हा मोठी साईज आहे, तो 2-2.5 फूट, 2-2.5 फूट ही मोठी आहे.
ही मीडियम साईज आहे का ही सर्वात? ओके, ही सर्वातली आपली मोठी आपण बघतोय आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला एक मीडियम साईज पण मिळेल.
हा, ह्याच्यामध्ये आपल्याला लहान साईज, ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत, 3 साईज आहेत ह्याच्यामध्ये.
हा, मीडियम 3 साईज आहेत ना आपल्याकडे? ओके, प्रत्येक मगरमध्ये आपल्याला 3-3 साईज हा पाहायला मिळतात. लंबोदर आहे,
1 फूट, 2 फूट, 3 फूट अशा मूर्त्या त्याच्यामध्ये बसणार.
ओके, बसू शकतात. मस्त वाटतं, भरलेलं वाटतं एकदम मोठं, भरलेलं वाटतं, मस्त.
हा हा पूर्ण भरलेला.
मोर आहे, फ्रेमचा एकदम पुरेपूर असा यूज झालेला आहे. हो का, मस्त छान. लंबोदर नाव दिलेलं आहे मकरला. एकदंत बघतोय आपण, खूप सारे मकर आहेत. बघा, श्री आहे, मस्त. म्हणजे आज यावर्षी एवढं मोठं वर्कशॉप आणि खूप सारे डिझाईन तुम्ही आणलेत. आपण त्या सेक्शनला जाऊया, तिकडे काय तर नवीन असं बघायला मिळेल, बघूया आपण.
नक्कीच. येस.
जसं की मगापासून मित्रांनो आपण पाहत आलो की जसं MDF मध्ये बघितलं तर हे आपल्याला कुठलं मटेरियल पाहायला मिळतं?
हे रबर शीट मध्ये मकर बनवलेले आहेत.
रबर शीटमध्ये आहे. मस्त. आता रबर शीटचा कशा प्रकारे हे उपयोग केला तर बघू शकता ना आपण.
ही रबर शीट आहे.
ओके, ह्या जाळ्या आहेत. ओके, आणि त्याचा पुरेपूर उपयोग असा हा तुम्ही मकरसाठी बघू शकता.
त्याला असे छोटे छोटे मिरर्स लावलेले आहेत.
ओके, मिरर पण लावलेत ना, हे बघा मस्त. आणि मागे अगदी कागद लावला तरी इफेक्ट मस्त आला असा ना अजून. आणि आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत, हे बघा छान. हे सर्व मकर आपण बघतोय, फोम आहे आणि असं फोल्डेबल आहे. हे बघा मस्त. ओके
आणि असे तुम्हाला जर हवं असेल तर असे लोड पण येतील त्याच्याबरोबर.
ओके, सेपरेट आपण घेऊ शकतो.
हो,
हा बरोबर. एखाद्याला म्हणजे आपल्याकडे समजा आता एखाद्याला पाहिजे तर ते स्वतःची त्याने स्वतः काही बनवलं डेकोरेशन आणि त्याला इथून काय काय सेपरेट असं एक सिंगल सिंगल हे लोड घेऊ शकतो आपण
हे लोड असे येतील जर पाहिजे असेल तर. हा, सिंगल पीस असं आपण, हा, पण कसं आहे माहितीये, लोड म्हणजे मकराच्या हिशोबाने असतात ते, पण तुम्हाला हा, पण आपण लोड असे नाही, पण मार्केटमध्ये मिळतात तुम्हाला जर पाहिजे तर.
साईज प्रमाणे. हा हा, पण यांच्याकडे जे बनवलेले आहेत ते आपल्याला मिळू शकतात ना मकरचे ते बघा.
हा, हे मकरचे आहेत.
हो मस्त आहे. प्रत्येक काम पण छान केलेलं आहे. आणि आपण हे रबर बघतोय, रबर शीट आहे समोर ना, मिरर वर्क केलेलं आहे, छान आहे.
हे रबर शीट आहे आणि मिरर वर्क आहे.
मॅडम आपण बघतो की संपूर्ण आपले जे गणेश भक्त आहेत त्यांना पॅकिंग कशी मिळेल, म्हणजे
पॅकिंग तुम्हाला बॉक्स पॅकिंग येईल. काही काही मकर असे असतात की जे बॉक्समध्ये पॅकिंग होत नाहीत, ते तुम्हाला प्लास्टिक बॅग मध्ये येतील.
प्लास्टिकच्या बॅगमध्ये मिळतील ना?
हा, पण आपलं बॉक्स पॅकिंग झालं की बॉक्स पॅकिंगला आपल्याला हे पण येतं की पावसामुळे भिजू नये म्हणून.
ओके बरोबर. म्हणजे जशी मकर छोटी असते तर ते आपल्याला प्लास्टिकमधून आरामात आपण घेऊन जाऊ शकतो ना.
हा, हो,
मग मोठमोठे मकर आहेत ते तुम्हाला असे पॅक करून देणार आणि प्लस पाऊस जर असेल असे प्लास्टिकमध्ये करून देणार असे.
मोठे मकर आहेत ते ह्याच्यात. येस, हा, असे प्लास्टिक मध्ये पण येतं त्याचं पॅकिंग, तुम्ही इझिली कॅरी करू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता.
हा घेऊ शकतो ना.
त्याचं वजनही कमी असतं.
मस्त, म्हणजे आरामात हे कमी आहे ना, म्हणजे आपण कुणीकडेही नेऊ शकतो.
येस,
मस्त. तर आणखीन एक फक्त विचारत होतं, खूप सारे आहेत यांना समजा आपल्याकडे आहे का ती सर्व्हिस ऑनलाईन आपण देतो का?
बोला ना. ऑनलाईन आपलं कसं आहे माहितीये का, ऑनलाईन आपल्याला पॉसिबल होत नाही, कारण मकरांच्या सायझेस वेगळ्या आहेत, परत प्रत्येकाच्या मूर्त्यांचे साईज वेगळे आहेत, त्यांच्या घराचं जे मेजरमेंट्स असतं ते वेगळं वेगळं असतं.
हा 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 बरोबर.
सो एवढं सगळं एक्सप्लेन होऊ शकत नाही ऑनलाईन.
हा हा मी ऍक्च्युली प्रश्न का मांडला होता, खूप जणांच्या कमेंट येतात की आपले व्हिडिओ जे अगदी बघत असतात मुंबईच्या बाहेर देखील.
अगदी अगदी. मला गेल्या वर्षी खूप लोकांनी हा तुमचा व्हिडिओ बघून मला खूप लोकांनी फोन केलेले किंवा ते, पण कसं होतं की आपण तेवढं त्यांना नाही, म्हणजे काय बोलतात ना की मकर जसे इथे येऊन तुम्ही जेवढे बघता, तुम्हाला जेवढी व्हरायटी बघायला मिळते, जेवढा तुम्हाला चॉईस मिळतो, तेवढा तुम्हाला ऑनलाईन मिळणं शक्य नाहीये.
हा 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 बरोबर बरोबर हा बरोबर
पण आम्ही जे बाहेरगावी आहेत, परदेशात जी लोक आहेत, ती लोक आम्हाला फोन करतात. मग त्यांचं जर कुरिअर ते जर करून देत असतील, ते ट्रान्सपोर्टेशन जर ते बघत असेल, तर आम्ही त्यांना ते मदत करतो आणि आपले परदेशात पण आपले मकर जातात.
देतो. पण मोस्ट ऑफ तुम्ही इकडे या वर्कशॉपला भेट द्या, विविध प्रकारचे हा तुम्हाला चॉईस करायला मिळेल काय ना काहीतरी ना.
नक्कीच नक्कीच, तुम्हाला व्हरायटी भरपूर, किती 500 प्लस आपल्याकडे मॉडेल्स आहेत. एक्झॅक्टली. आणि 500 प्लस मॉडेल्स आहेत, तुम्हाला मी प्रत्येक मी तुम्हाला मकर पाठवू शकत नाही.
ओके, आपल्याकडे ही 500 अशी व्हरायटी आहे प्रत्येक मकर.
येस, 500 प्लस आपल्याकडे व्हरायटी आहे.
मस्त, छान आहे.
आपण जसं आता ही रबरमध्ये बघितले, आता आपण पुढे बघूया ते खूप ते मकर वेगळे जरा पाहायला मिळतात ना, त्यामध्ये मिरर वगैरे हा लुक बघायला मिळतो.
हा, हे हार्डबोर्ड आहे.
हार्डबोर्ड आहे का?
हे हार्डबोर्ड आहे.
हा. आणि ही आपण जसं गेल्या वर्षी बघितली गादी म्हणजे अशी हलकी आहे, आपण सोपा आपण फुगवू शकतो ना.
ही ना हलकी आहे, खूप हलकी आहे. ह्याच्यात ना हा फुगा आहे, हे आपण फुगवू शकतो.
ओके,
म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हे बंद करून असेच ठेवून देऊ शकता.
हा ठेवू शकता ना.
हा, ह्याच्यातली हवा काढून.
ह्याचा एक अजून एक फायदा आहे की एखाद्यांचं म्हणजे त्यांनी साईबाबांचं स्वामी समर्थांचं ते अगदी घरामध्ये करतात ना काय काय आवडीने, तर ते बाजूला असे मस्त ठेवू शकतात ना गणपती बाप्पानंतर.
हा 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 आरामात आरामात आरामात. हो हो हो.
हे बघा मिरर हा दिलाय, मागे बॅकग्राऊंडला बाप्पांचं ते लुक दिसणार ना, त्यामुळे एकदम उठून दिसेल ना,
आणि हे मध्ये मिरर दिलेला आहे. हा, आणि हे मिरर असेल तर त्याचा इफेक्ट खूप छान दिसतो मूर्तीला मागे.
छान दिसेल ना. लाईट पण मस्त आहे यामध्ये लावलेली आहे, तुम्हाला बघायला मिळेल ना.
ह्याच्यामध्ये साईजेस पण आपल्याकडे आहेत, 1 2 3.
तीन ह्याच्यामध्ये आपल्याला ही छोटी साईज आहे, हा
हा, ही पहिली, ही 2 नंबर आणि हे 3 नंबर.
हा ही सेकंड साईज मिळते, हा आणि ही लास्ट.
सगळ्यात मोठी. ह्याच्यामध्ये 1 फुटाचा, त्याच्यामध्ये 2 फुटाचा आणि ह्याच्यामध्ये 3 फुटाचा मकर.
म्हणजे तुम्ही मकर जे आणलेत त्यातला अगदी लहानात लहान मकर घेऊन जाऊ शकतो किंवा मोठ्यात मोठा पण, बरोबर ना.
मोठ्यात मोठा मकर.
आणि प्रत्येकाचं जे बजेट आहे त्याप्रमाणे त्याला मकर घेता येईल ना,
नक्कीच नक्की त्याच्याप्रमाणे. हो, आणि प्रत्येकाच्या बजेट प्रमाणे मकर आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
येस.
हे बघा आपण आज जाणार आहोत. तर जसं की आपण स्क्वेअर मध्ये आपल्या राऊंडमध्ये बघितला, हा वेगवेगळ्या अशा आकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे बघा मस्त सूर्य आहे बघा मस्त, आणि मंदिराचा आपल्या लुक बघायला मिळतं. तर मोस्ट ऑफ आपण ना खूप सारे हे तुमचे जे मटेरियल आहे ते आपण संपूर्ण पाहिले.
हा हा, हा पण फोम आहे आणि ह्याच्यात पण सनपॅक आणि फोम वापरला.
हा परत आपण बघतोय की आणि सनबोर्ड आहे ना, हे बघा छान आहे. आणि आपल्याला साईज ही प्रत्येक मकरची मोठमोठी साईज ही पाहायला मिळते, मस्त छान आहे. हा एक मकर आहे मस्त मस्त. आणि प्रत्येक मकर हा असा फोल्डेबल आहे की तुम्ही कशाही प्रकारे अरेंज करू शकता.
आणि तुम्हाला असं त्याच्यामध्ये खाचा सिस्टीम येतं.
हा बघा हा खाचा आहे,
त्या खाचा सिस्टीम मध्ये हे लावणं खूप सोपं असतं, खूप सोपं असतं लावणं.
हा इझी आहे एकदम मस्त ना. आपले जे गणेश बघतात खूप खूप जण कामात वगैरे आहेत, पण खूप जण आवड असते की डेकोरेशन बनवायची, बरोबर.
हो हो.
तर काही ना काही वेगळं करू, जसं मकर घेऊन गेलं तरी पडदे वगैरे आणू, पण खूप जणांना की अगदी लवकरात लवकर डेकोरेशन करायचं, तुमच्याकडे हे मकर मस्त बेस्ट आहे, बेस्ट आयडिया एकदम.
हा
आपण हे मकर बघतोय मस्त, सर्व हे सर्व फोम आणि रबर शीटमध्ये बघतोय.
हा,
ही शिवशंकराची पिंडी आहे आणि हा त्रिशूळ बघतोय, ओम आहे, संपूर्ण असं हे लुक बघायला मिळतं.
त्रिशूल दिलेत बाजूला.
एकदंत छान आहे, साईज सर्व प्रकारचे आहेत. मित्रांनो आपण खूप सारं हे वर्कशॉप म्हणजे का अगदी 500 पेक्षा जास्त व्हरायटी यांच्याकडे आहेत. जास्तीत जास्त आपण कव्हर करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तुम्ही इकडे नक्की येऊन भेट द्या. आता मी तुम्हाला असं एक मकर दाखवणार आहे जे स्वामींचे भक्त आहेत आणि जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यापुढे असे मकर हे आपल्याकडे पाहायला मिळणार आहेत. मॅडम आपण सुरुवात जे बघतोय की महाराजांची राजमुद्रा आहे ठीक आहे ना अशी, तर त्यावर हे तुम्ही केलेलं आहे.
हे राजमुद्रा आहे.
आणि संपूर्ण आपण बघतोय की मकर हे कशा प्रकारे
थोडस
हे याचा वापर करून हे बनवलेलं आहे. छान आहे ना, मस्त. महाराजांची राजमुद्रा आहे आणि हे पारेकरी आपण बोलतो ना ते पण देखील, हा हे किल्लेदार देखील दाखवले आहेत आणि किल्ल्याचं लुक पण आहे ना.
हे किल्ल्याचं लुक त्याला दिलेलं आहे.
हा छान आहे, मस्त फील वाटतंय आणि लाईट वगैरे त्यामुळे मस्त वाटतं. आपण बघतो आता हे स्वामींचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी ब्रह्मांड नायक असं हे नाव दिलेलं आहे.
हे पण खूप सुंदर मकर बनवलेलं आहे.
हे कशापासून आहे? मटेरियलपासून सनबोर्ड आहे ना?
हे पण सनबोर्ड आहे, सनबोर्ड आहे, याच्यामध्ये लाईट आहे, फोम वापरलाय आम्ही.
हा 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 मस्तच वाटतं ना, छान आहे, छान आहे. हे आपण जसं की मार्गशीर्ष महिना येतो आणि मग ती लक्ष्मीची वगैरे म्हणतात ना आपण मानतो आपण, तसं स्वामी पण देखील त्याचा अवतार आहेत ना एक, हा तर त्यातील यूज होऊ शकतं.
हा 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 हो, नक्की नक्की नक्की, हो हो.
म्हणजे मस्त आहे, तुम्ही गणपती नंतर मार्गशीर्षमध्ये यूज करू शकता. पुढे बघतो आपण ओम गणपती नमः, त्यांचा सरस्वती एक आहे, मस्त वाटतंय, मस्त. इकडे आपण बघतो विद्येची देवता, हा <laughs>
आणि हे आहे आपली हा विद्येची देवता
मस्त सरस्वती.
सरस्वतीचं आसन बनवलेलं आहे आम्ही. आणि वीणा आहेत ह्या दोन बाजूला.
हो हे लक्षात नाही गेलं, हे एक लुक भारी दिला का विणांचं, छान आहे, दिसायला मस्त वाटतं. आपण जसं की याच्यामध्ये आपल्या तीन तीन साईज मिळतील ना,
नाही, ह्याच्यामध्ये एक एकच साईज आहे.
एकच साईज आहे,
येस, जे अँटिक पीस बनतात ना त्याच्यामध्ये सगळ्या साईज मध्ये नाही बनत.
साईज नाही मिळत ना. आता आपण बघतोय वरती एक मखर आहे, हे बघा श्री गणेश. आणि जसं गणपती बाप्पा बसल्यानंतर कसा लुक येईल ना, ही 2.5 फुटाची मूर्ती आहे ना, हे बघा एक हा
हा, हे 2.5 फुटाची मूर्ती आहे. ही 2.5 फुटाची मूर्ती आहे, म्हणजे तुमची मूर्ती ठेवल्याच्या नंतर अशी दिसेल.
दिसेल असं दाखवण्याचा प्रयत्न ना, मस्त.
असं थोडं आम्ही त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यांना पण कळतं ना की कसं लुक येणार ते.
हा कारण ती मूर्तीची साईज कळत नाही आपल्याला ना, हे बघा मस्त छान, हे मकर मस्त मला आवडलं.
हा,
आता आपण बघणार आहोत ते हे मकर, हे बघा गोलाकार असा घुमटाकार असा मस्त मंदिर लुक दिलेला आहे मंदिरासारखा, आणि दोन्ही वेगळेच कळस ना, शुभ लाभ लाईटीचा एवढा मस्त इफेक्ट दिलेला आहे, त्यामुळे एकदम उठून दिसत.
दोन्ही वेगळे वेगळे आहेत. हा, वॉर्म लाईट दिलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मूर्ती खूप जास्त उठून दिसतात त्याच्यामध्ये.
हा हा उठून दिसणार ना आतमध्ये, एक्स्ट्रा लाईट करायची गरज नाही त्यांना, गरज नाही.
येस, नाही गरजच नाहीये, पूर्ण त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
हा छान आहे, मस्त.
आणि ह्याच्यामध्ये ना हे खाली पण पूर्ण लाईट आहे ह्याच्या.
हा ओके, खाली पण दिलेले आहे.
हा, बेसला पण लाईट दिलेली आहे, बेसला लाईट दिली आहे, मूर्तीच्या मागे लाईट दिलेली आहे.
ओके ओके
म्हणजे मूर्ती जर बसली ना ती मूर्तीच्या मागे पण लाईट आहे.
मस्त, किती उठून दिसेल ना एकदम.
येस,
छान. आपण मग ते बॉक्स बघितले ना पॅकिंग, तर त्याच्या आरामात होतील ना.
हा, ते तशाच पॅकिंग मध्ये येणार.
हा त्याच्यामध्ये हे आरामात येतील आपल्याला. आपण परत खाली बघतोय हे मग काहीतरी वेगळंच असं एक राऊंड लुक बघतोय आपण ना, रबर शीट आहे पूर्ण.
हे फ्लावर आहेत, हे रबर शीट मध्ये.
आणि पूर्ण लाईट आहे याला.
मस्त ना. हा हा ऍक्च्युली आपण आता व्हिडिओ बनवतोय तर ह्यांचा सेटअप आजच झालेला आहे. हा, कोण आपल्याला हे लाईट वगैरे बघायला मिळालं असतं ना, एकदम उठून दिसले असत्या.
हो, आजच आमचं सेटअप लागलेला आहे. <laughs> सगळे आता लागतील लाईट सगळ्या.
लागतील ना आता?
येस येस, आपण श्रीकृष्णाचा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे हा पण.
हा, तर तुम्ही तेवढं समजून घ्या फक्त. अरे मस्त आहे ना एकदम.
ह्याच्यात पण लाईट जेव्हा लागेल ना, पूर्ण आतमधून लाईट आहे.
राधा कृष्ण. हा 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 हा
सो आतमधनं लाईट जेव्हा लागेल ना तर अजून ते जास्त उठून दिसत.
उठून दिसेल ना. अरे आपलं हे श्रीकृष्ण जन्माष्टमीला एकदम मस्त आहे ना.
हो, खूप सारी लोक येतात आमच्याकडे ऍक्च्युली मोराचे जे काही आहेत ना मकर, श्रीकृष्णांसाठी घेऊन जातात ते.
हा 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 ना, बघा ना मस्त आहे. म्हणजे तुम्ही आता या कृष्ण जन्माष्टमीला पण यूज करू शकता, गणपती बाप्पाला पण यूज करू शकता.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
छान आहे. तर मोस्ट ऑफ आपण हे सर्व मकर पाहिलेत आणि आत्ताशी म्हणजे म्हणतात ना आर्टिफिशियल फ्लॉवर ह्याचा सेट देखील चालू आहे ना.
हो, फ्लावरचं सेटिंग चालू आहे.
मस्त. हा, तर आपण गेल्या वर्षी आपल्याला ते पण व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलं होतं, बरोबर ना.
येस,
तर लवकर लवकर या, भेट द्या.
नक्की नक्की हरदेव आर्ट्सला भेट द्या.
हा हा हा
हे आमचं 30वं वर्ष आहे. सो आणि दादर स्टेशन पासून अगदी हार्डली 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे, वॉकिंग डिस्टन्स.
जवळ आहे. हा हा एक विचार होता की आता बाप्पांचं आगमन तर लवकरच आहे, गणेश चतुर्थी. आपला ह्या टायमिंग काय असणार आहे वर्कशॉपचा?
आपलं 10 ते 10, सकाळी 10 ते रात्री 10, कधीच बंद नाही.
सकाळी 10 वाजता अगदी बंद नसणार काही पण? ओके, म्हणजे डायरेक्टली येऊ शकतात, बरोबर.
येस, कधीही येऊ शकता,
हां, छबिलदास हायस्कूलच्या समोर दादर वेस्टला छबिलदास ह्या रोडवरती वनमाळी हॉलमध्ये त्यांचा आणि ॲड्रेस कॉन्टॅक्ट दिलेला आहे ना, नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या.
तर खूप छान माहिती मिळाली आणि तुम्ही खूप छान माहिती देखील दिली, तर तुमच्या मनापासून धन्यवाद.
Thank you so much.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व हे वर्कशॉप कव्हर केलेलं आहे. बघा संपूर्ण पाहू शकता. हे आपण जे जास्तीत जास्त हे मकर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सारे मकर आहेत, त्याच्यावर अजून ही लाईट वगैरे बाकी आहे, कारण का ह्यांचा काल आणि आज सेटअप ह्यांचा लागलेला आहे आणि खूप एक दोन दिवसामध्ये पूर्ण सेटअप लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण लाईट वगैरे ह्या मकरवरती पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त आपण प्रयत्न केलेला आहे. अगदी 1500 रुपयापासून यांच्याकडे हे मकरची सुरुवात होते आणि सर्व इको फ्रेंडली मकर हे आपण पाहिले. MDF आहे, त्यानंतर रबर आहे, फोम आहे, प्लायवूड आहे, तुमचं सर्व शीट जे अगदी इको फ्रेंडली मकर आपण ज्याला बोलतो पर्यावरणपूरक, असे संपूर्ण हे मकर यावर्षी यांनी आणलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ आता डिटेलमध्ये हा बनवलेला आहे. तर थांबूया इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओवर तुम्ही काय लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटूया अशा का पुढील नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.